एकलव्य गुरु भक्तीची अमर कथा. न मागता घेतलेला आशीर्वाद आणि न विचारता दिलेला बळी. प्रस्तावना. महाभारतात अनेक पात्र आहेत, पण काहींचं जीवन आदर्श बनून आजही प्रेरणा देतं. अशीच एक कथा आहे एकलव्य आणि द्रोणाचार्य यांची. एकलव्य हा कुणी राजघराण्यातला नव्हता, पण त्याचं गुरुभक्तीचं प्रेम इतकं शुद्ध होतं की त्याचं नाव काळाच्या ओघातही अमर झालं. वनातील मुलगा एकलव्य. एकलव्य हा निषादराज हिरण्य धनुचा मुलगा. तो शिकारी समाजात जन्मलेला, पण मनात मात्र एकच स्वप्न, महान धनुर्धारी बनायचं आणि द्रोणाचार्य यांचं शिष्य व्हायचं. तो हस्तिनापूरला जातो आणि द्रोणाचार्यांना विनंती करतो, मला आपला शिष्य म्हणून स्वीकारा. पण द्रोणाचार्य त्याला नाकारतात. तू क्षत्रिय नाहीस, राजकुळातला नाहीस, मी तुला शिकवू शकत नाही. एकलव्यचं मन तुटतं, पण तो रडत बसत नाही. मिट्टीचा गुरु आणि कठोर साधना. एकलव्य जंगलात परततो. तिथेच तो द्रोणाचार्यांचा मर्तिका मूर्ती तयार करतो आणि त्या मूर्तीला गुरु मानून रोज निष्ठेने धनुर्विद्येचा सराव करू लागतो. सालोसाल तो आपल्या गुरूंच्या मूर्तीसमोर साधना करत राहतो. अंधारात, पावसात, एकटेपणात त्याची निष्ठा एवढी मोठी असते की तो अर्जुनासारखाच कुशल धनुर्धर बनतो. कुत्र्याच्या तोंडात बाण. एकदा द्रोणाचार्य आणि पांडव जंगलात शिकारीसाठी आले असता त्यांनी एक अद्भुत दृश्य पाहिलं. एका कुत्र्याच्या तोंडात एकही जखम न करता त्याचं भुंकणं थांबवण्यासाठी बाण अचूकपणे मारले गेले होते. द्रोणाचार्य चकित झाले, हे कोण करू शकतं? त्यांना एकलव्य भेटतो आणि ते विचारतात, हे तुला कोणी शिकवलं? तो म्हणतो, आपणच गुरुजी, मी तुमचं मूर्ती तयार करून शिकत गेलो. गुरुदक्षिणा, आत्मबलिदान. द्रोणाचार्य विचारतात, जर मी तुझा गुरु आहे तर मला गुरुदक्षिणा दे. एकलव्य अगदी आनंदाने विचारतो, आज्ञा द्या गुरुजी.
द्रोणाचार्य मागतात, माझी गुरुदक्षिणा म्हणून तू तुझं अंगठा मला द्यावं. हे ऐकून क्षणभर एकलव्य स्तब्ध होतो, पण लगेच तो न थांबता आपला उजवा हाताचा अंगठा कापतो आणि गुरुच्या चरणी अर्पण करतो. त्याला माहीत असतं की तो आता कधीच श्रेष्ठ धनुर्धर होऊ शकणार नाही, पण तरीही तो गुरुभक्तीला अधिक महत्त्व देतो यशापेक्षा. शिकवण: खरे भक्त आणि शिष्य गुरुचं प्रत्यक्ष अस्तित्व नसलं तरी श्रद्धेने शिकतात. गुरुची सेवा केवळ शब्दांनी नव्हे तर त्यागाने सिद्ध होते. यश मिळवण्यासाठी निष्ठा आणि साधना आवश्यक असते. समाजाकडून नाकारले गेलं तरी स्वतःवर विश्वास ठेवा. एकलव्य आजही गुरुभक्तीचं शाश्वत प्रतीक मानला जातो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.